नमस्कार, मी श्वेता म्हस्कर आपल्याला साहित्य chaprak मासिकाच्या दिवाळी विशेषांक 2025 मधील धरणग्रस्त परवड अन फरपट ही कथा वाचून दाखवत आहे. कथा आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असेच अभ्यासपूर्ण लेख, कथा आणि दर्जेदार साहित्य ऐकण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. संध्याकाळची वेळ. औंढा गावात शेवटचा प्रवासी उतरून एसटी धुरळा उडवत निघून गेली. एसटीतून एकटाच कोण उतरला याचं कुतूहल गावातील पारावरच्या मंडळींना नसतं तर नवलच. चाल ओळखीची वाटल्यानं शंकर मराठेनं हाक मारून त्यास बोलवलं. ओ धनाजी, या इकडं. रस्त्याच्या बाजूची चढण चढत धनाजी शंकरकडे आला. तिथं पारावरच बसला. तिथल्याच एका जमिनीत पुरलेल्या रांजणातील पाण्यानं तोंड धुवून पाणी गटागटा प्यायला आणि शंकरकडे बघत म्हणाला, शंकरा, बरं ओळखलंस, विसरला नाहीस. शंकर म्हणाला, धना, किती बी झालं तरी एकत्र खेळलो बागडलो ते दोस्त कधी इसरत नसत्यात. या रांजणातील पाण्याची चव अजूनही तशीच आहे. याची चव कुठल्याच पाण्याला यायची नाही. चल, आलाच आहेस तर आधी चहा घेऊ आणि मग पुढं जाऊ, शंकर म्हणाला. शंकरचा आग्रह धनाजी थोपवू शकला नाही. ते तिथल्याच एका अतिजीर्ण कोकणी प्रकारच्या टपरीवजा ठिकाणी गेले. तिथल्या कळकट स्टीलच्या पात्रातून चहा घेतला. त्या दरम्यान शंकर बोलता बोलता बोलून गेला, धनाजी, या पाण्यावरून आठवलं. या पाणपाईचं पुनर्वसन झालं आणि खालची आळी संपूर्ण घाटावर विस्थापित झाली. काही जीवाभावाची मंडळी काळजावर दगड ठेवून जगायला निघून गेली. काहींनी मुंबई जवळ केली. त्यांना अण्णासाहेबांनी उरापोटीशी कवटाळलं. मला वाटलं धनाजी, तुझ्या घरातलं एखादं तरी गावात थांबल, पण तुम्ही पण गेलासा. त्याला मध्ये अडवत धनाजी म्हणाला, शंकरा, मला वाटलं तुम्ही त्या आठवणी विसरला असाल. थोडं थांबून तो बोलू लागला, धरणाच्या सुरुवातीच्या टप्प्यातच इतकं पाणी साठलं की आमच्या बुडक्यातील समद्यांची जमीन पाण्याखाली गेली. आमच्या थोरल्या चुलत्यानं इथं किरवांजून मरण्यापेक्षा सरकार करतंय पुनर्वसन, तिकडं जायला काय हरकत, असं विचारलं म्हणून त्याच्या मागनं आम्ही निघून गेलो. शंकरनं त्याच्याकडे बघत विचारलं, कुणाकडं थांबणार आहेस? धनाजी म्हणाला, तसं ठरलं नाही अजून. सारा गाव आपला, कुणाकडं तरी काढायची रात आणि सकाळी पुन्हा त्याच गाडीने माघारी जायचं. शंकर चहाचे पैसे देत म्हणाला, बाकी एक बरोबर बोललास, सारा गाव आपला, पण घाव तसा रेटला. खालच्यांच्याच तहानी भागवायला आपल्या तोंडाचं पाणी पळवलं.
दोघं तिथून बाहेर पडले. शंकरनं आग्रहानं धनाजीला आपल्या घरी नेलं. गाव पांढरीला आलोय म्हणून धनाजीनं गावच्या मारुतीला नमस्कार करण्यासाठी जायचा विचार मांडला व धनाजी घराबाहेर पडला. धनाजी खालच्या रस्त्याला लागलेला बघून शंकर ओरडला, मारुती आता खाली नाही, वर मेंढ्याच्या डगरीला बसवला हाय, तिकडे जायला लागतं. तो जुना मारुती आता पाण्याखाली गेलाय. तसा तो दिसतो पण उन्हाळ्यात पाणी आटल्यावर, म्हणून आम्ही मेंढ्याच्या डगरीत नव्यानं स्थापन केला. तरी बी धनाजी तिथूनच हात जोडून त्याच्या मागोमाग गेला. शंकरनं विचारलं, धनाजी तुम्ही तिकडं सुखी हायसा का रं? धनाजी सांगू लागला, अंगावरच्या कपड्यानिशी अन इथल्या थोड्याफार गडबडीनं आम्ही गेलो खरं, पण सरकारी तजवीज होण्यास विलंब झाला. कसं बसं तिथं घाटातून वर पोहोचलो. आम्हाला बघताच गावात भिकारी आल्यानंतर आपण जसं पाहायचो तशा आमच्यावर सगळ्यांनी नजरा टाकल्या. ज्या जमिनी दाखवल्या तिथं दूरवर कुसळाखेरीज काही उगवत नसायचं, पण पाणी येणार आहे म्हणूनच कॅनॉलचा पाटसुद्धा नुसताच आ वासून वर्षोनवर्ष पडलाय. आमचा भ्रमनिरास झाला, पण पर्याय नव्हता. जमिनी ताब्यात देताना लय त्रास दिला. आपण पडलो डोंगराकडची माणसं, ती लोकं आपणाला कोकणी म्हणून हिणवतात. सरकारी बाबूंना पुनर्वसनाची घाई झालेली असते. जास्तीत जास्त लोकांनी पुनर्वसन स्वीकारावं याकडं त्यांचा कल असायचा. नंतर नंतर घर, शाळा, पाण्याची बोर, दिवाबत्ती या सोयी झाल्या खऱ्या, पण पोटाची खळगी भरायला रोजगाराशिवाय पर्याय नसायचा. पुन्हा शहरात जावं लागायचं. शेतीची कामं कमी आणि मजूर जास्त असं व्हायला लागलं. पुन्हा बऱ्याच जणांनी इटा मुंबई गाडी पकडली आणि गाववाल्यांकडं कामाला लागले. आता आमचं नाव इथल्या मतदार यादीत आल्यामुळं नेते मंडळी ये जा करतात. कॅनॉलला पाणी येतं, पण वरच्या भागातील लोकांची वाळकी विष्ठा आणि शेणी वाहून आणतं. ते पाणी आमच्या गावात आलं की वर दरवाजे बंद होतात. आमच्या नशिबी वाळकी विष्ठा आणि शेणी उरतात. शंकर हे सारं ऐकून स्तंभित झाला आणि म्हणाला, म्हणजे तुम्ही गेला पण आगीतून उठला आणि फुफाट्यात पडला. आता शंकर सांगू लागला, धनाजी तुम्ही गेल्यावर आम्ही वरच्या आळीतले 20-30 जण थांबलो, पण धरणग्रस्ताचा शिक्का पडल्यानं व पुनर्वसन नकार देणारे म्हणून शासन दरबारी आमच्याकडे खूपच दुर्लक्ष झालं. दरवर्षी नवा साहेब येऊन तुमच्याच जिल्ह्यात पुनर्वसन करणार म्हणून गाजर दाखवणार, हे नेहमीचंच झालं.
आमच्या मागण्यांसाठी बऱ्याच वेळा पाटकरबाई येऊन गेल्या, पण शासन ढिम्मच. दोघा तिघांनी जलसमाधी घेतली, पण म्हणतात ना, घर फिरले की घराचे वासे पण फिरत्यात, तशी अवस्था. ना रेशन वेळेवर, ना डॉक्टरची सोयसुविधा. 7वीपर्यंत शाळा चौथीपर्यंतच आली. एकच शिक्षक सगळ्या शाळेत. STची सुद्धा सोय नाही. सकाळी गेली की संध्याकाळीच. टिकाऊ जमीन धरणाखाली गेली. आता डोंगर उताराला फक्त भुईमुग आणि ज्वारी पिकणार. या सगळ्याला कंटाळून बरेच पुण्या मुंबईला जाऊन जीव जगवत्यात. यात्रेला लोक जमत्यात, पण पुजारी पुनर्वसनात तिकडं गेलेला. तो आला नाही तर पूजा पण आम्हालाच करावी लागते. इतर वेळेस सर्वांची तहान भागवणारं धरण पावसाळ्यात जीव टांगणीला लावतं. एखादा JCB आलेला दिसला की काळजाची धडकी भरते. अजून किती उंची वाढवणार या धरणाची, कुठपर्यंत पाणी साठवणार ह्याची मापने. शासनानं ठराविक लेवलला खुणा करून ठेवल्यात. मग पुन्हा पाटकरबाई आणि पुन्हा सरकारी दरबारी खेपा. पोलिसांचा वरून दम, मिटवून घ्या लवकर, तुमच्या पायी आम्हाला इकडं आडगावी ड्युटीला यावं लागतं. पण यांना समजतच नाही आम्ही अजून भीतीच्या छायेत जगतोय आणि यांना आपल्या ड्युटीचं पडलंय. डोंगरवरच्या वाड्या वस्त्या सुधारल्या, पवनचक्कीच्या धंद्यामुळं सगळीकडे रस्ता झाला, चांगल्या सोयी मिळाल्या, वरपर्यंत एसटी जाऊ लागली. त्याच वाड्या आता आमच्याकडे पाहून हसू लागल्यात. ज्यांना 20 वर्षांपूर्वी आमच्याशिवाय पर्याय नव्हता त्याच वाड्या आता वेगळी यात्रा भरवू लागल्यात. आम्ही मात्र कुठल्या जन्माची पापं फेडतोय हेच कळेनासं झाले. दोघांची चर्चा काही संपत नव्हती. रात्रीचे 8:30 वाजले असावेत. मारुतीचे दर्शन घेऊन दोघं माघारी फिरले. वरती डोंगरावर एक ट्रक पवनचक्कीचं अजस्त्र पातं घेऊन दृष्टीस पडला. एका वळणावर अडकून ते वाहन निघण्याचा प्रयत्न करत होतं. त्या वाहनाची चाकं नुसतीच फिरायची. त्यांना धर लागत नसल्यानं सगळीकडे धुळीचं वातावरण झालं होतं. धनाजीनं न राहून विचारलं, शंकरा, या पवनचक्क्या कुठवर झाल्यात? शंकर सांगू लागला, वरती डोंगरावरच्या जमिनी बऱ्याच बड्या लोकांनी मातीमोल दराने विकत घेऊन त्यावर पवनचक्क्या उभारल्या. वाडीतलीच काही लोक तिथं पवनचक्कीवर कामाला लागली. ज्यांनी जमिनी विकल्या त्यांचे पैसे संपले की ते मुंबईला निघून गेले. एव्हाना दोघं पण घरी पोहोचले. जेवणाची वेळ झालेलीच होती. शंकरची दोन मुलं झोपी गेलेली होती. धनाजीला काहीतरी आठवलं आणि तो म्हणाला, अरे तिच्या मारी, इसरलोच मी. घाटावरून द्राक्ष आणि डाळिंब आणल्यात, पोरांनी खाल्ली असती. असं म्हणून त्यानं लगबगीनं ती फळं काढून दिली. शंकरची आई डोळे विस्फारून म्हणाली, धना बागायत तर झालायस जणू.
यावर धनाजी खजील होत म्हणाला, शंकरच्या आय बागायतदारच्या घरी सालगडी म्हणून कामाला आहे, तिथूनच आणल्यात मी हे. इथला धरणग्रस्त मी आणि तिकडचा दुष्काळी मी, कसा बागायतदार होणार? पोरं काय करतात तुझी? शंकरच्या आईनं विचारलं. एक मुंबईला गोदीत आहे आणि दुसरा 12वीला आहे. एका पोरीचं लगीन लावून दिलंय खालच्या घोटीलात. शंकरच्या आईनं पुन्हा विचारलं, मग इकडं कसं काय आलास? थोडासा विचार करत धनाजी सांगू लागला, पोराचं वय लग्नाचं झालंय, लग्न यंदाच झालं पाहिजे, नंतर गुरु बदलतोया, मग पुन्हा 3 वर्ष लगीन करू शकत नाही. आपला बराच गोतावळा इकडंच हाय, तवा म्हटलं पै पाहुण्यात सांगून द्यावं आणि गावच्या मळाईला नवस बोलावं, पोराच्या लग्नाचं म्हणून आलोय. यावर शंकरनं विचारलं, घाटावरचं बघायचं एखादं स्थळ आणि द्यायचा बार उडवून. खालमानानं धनाजी बोलू लागला, आपल्यात सोयरीक करावी अशी तिथल्या लोकांची मानसिकता नाही, हिणकस वागणूक देतात, मग सोयरिकेचं तर सोडूनच द्या. शंकरची म्हातारी सांत्वन करत म्हणाली, जाऊ दे रे लेकरा, उगी नक कळवळूस, जातील हे पण दिस, चला खाऊन घ्या थोडंसं. शंकरच्या बायकोनं टिपिकल सागरसंगीत नाही पण अगदीच मराठमोळं जेवण वाढलं. कधी नाही ते धनाजीला शेवग्याच्या पानांची भाजी खायला मिळाली. उडदाच्या डाळीची आमटी व नाचणीची भाकरी पाहून धनाजीला आनंद झाला. तो त्या दिवशी भरपेट जेवला. रात्री तिथं शंकरच्या पडवीला दोघं झोपी गेले. थंडी खूपच होती पण पर्याय नव्हता. भल्या पहाटे शंकरच्या म्हातारीनं बाहेर चूल पेटवली. त्यावर एक मोठा पितळेचा हंडा ठेवला. त्यात सर्वांना आंघोळीसाठी पाणी तापत ठेवलं. धनाजी लगबगीनं उठला. आज त्याला मळाईला नवस करायचा होता. पै पाहुण्याला भेटायचं होतं. त्यानं आन्हिक वगैरे उरकलं. तोवर शंकरच्या म्हातारीनं गुळाचा चहा नुसत्या इंगळावर म्हणजे वास्तवावर तयार केला होता. तो तिनं लगबगीने गाळला आणि धनाजीला दिला. तेवढ्यानंच धनाजीला ऊब आल्यासारखं झालं. शंकरसुद्धा तयार झालाच होता. दोघे पण मळाईला गेले. धनाजीनं देवीला नवस बोलला, यंदा पोराचं लगीन होऊ दे, उभी हयात तुझ्या जत्रेला येत राहीन. तोपर्यंत धरणग्रस्त धनाजी गावात आल्याचं सगळीकडे समजलं होतं. प्रत्येकजण चौकशी करत होतं. हे बरं का, ते बरं का असं विचारत होतं. पुनर्वसन फायद्याचं की तोट्याचं याबद्दल प्रश्न विचारत होतं. धनाजीला तुलना करवत नव्हती, पण तो सांगत होता, गड्यांनो, हे धरणाचं खूळ आलं अन तवापासून जिंदगीला ग्रहण लागलं. बाकी आयुष्य म्हणाल तर धरणापूर्वीचं आयुष्यच लई बरं होतं. कुणाच्या तरी चुली पेटवायच्या म्हणून कुणाच्या तरी उद्ध्वस्त होणारच असतात, म्हणून तेच धरून बसून चालत नाही. जन्माला आलोय म्हटल्यावर अडचणींचा डोंगर पार करावाच लागतोय. जगणं हे जगणंच असतं.
त्यात सरकारी हस्तक्षेप झाल्यामुळं कुणाला सुसह्य तर कुणाला असह्य झालं एवढंच खरं. धनाजी बऱ्यापैकी पै पाहुण्याला भेटला. पण दुपारी सगळ्यांना भेटून खाली बढेगावच्या दिशेने चालू लागला. तिथून दिवसभर ST व इतर वाहने नव्हती. शंकरच्या कुटुंबाचा निरोप घेताना त्यांनी जत्रेला यायचं कबूल केलेलं होतं. चालताना पुन्हा पुन्हा तो मागे वळून पाहायचा तेव्हा त्याला पवनचक्कीची अजस्त्र पाती फिरताना दिसायची आणि डावीकडचा विशाल जलाशय त्याच्याकडे पाहून हसतोय असाच त्याला भास व्हायचा. धरणाकडे बघत मनातल्या मनात धनाजी म्हणाला, तुझ्यामुळंच आयुष्याची परवड झाली. तुला हसायला काय जातंय? आमचा प्रपंच पोटात घेऊन तू अनेकांची घरं उभारलीस. त्याच आनंदात तू असताना आमच्या मागं पुनर्वसनाची कागदं लावलीस. तुझ्या मोठेपणाखाली आमच्या त्यागाची किंमत कोणालाच समजली नाही. तुला बघायला लोक लांबून येतात, तुझं कौतुक करतात, पण त्यांना आमच्या जीवनाची झालेली फरपट माहीत नाही. आभाळाकडे बघत धनाजी म्हणाला, देवा, आमच्या पिढीला हे भोगायला आणलंस ते बरंच केलंस. तरी आमची पोरंबाळं तेवढी ह्यात पोळली नाहीत म्हणून बरं, नाहीतर कुचंबली असती बिचारी. आम्हाला मान्य नव्हतं, पण आता पोरंबाळं रुळल्याती. त्यांच्यावर धरणग्रस्ताचा शिक्का बसलाय, पण त्यांनी ते स्वीकारले. मनातून चाललेल्या द्वंद्वासह धनाजी बढे गावात पोहोचला. ST उभीच होती. पुन्हा एकदा तो आपल्या घाटावरच्या घरी जायला निघाला. पुढच्या जत्रेला नक्की यायचं असं ठरवून.